सचिन दादा, मोठ्या नेत्याचं हे लक्षण असते की तो म्हणतो की मी छोटाच आहे, परंतु तुमचं कर्तृत्व मोठं आहे. तुम्ही जिल्ह्यामध्ये त्यांच्यानंतर कारभार घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं वस्तुस्थिती आहे ती आहेच, फॅक्ट आहे. एकेकाळचा आमच्या पक्षाचा बालेकिल्ला असलेला जिल्हा राष्ट्रवादीचा होता का नाही, तो भाजपचा झाला का नाही? हे दोन जिल्हाध्यक्ष. आता ह्यांचं मी जिल्हाध्यक्ष आहे राष्ट्रवादीचं म्हणल्यावर त्यांचा आशीर्वाद मी घेतला पाहिजे का नाही, त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे का नाही? तसंही सचिनदादांनी पालकत्व आमच्या तालुक्याचं घेतलेलंच आहे. त्यामुळे आता त्यांच्याकडे मी हक्कानं त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघाच्या करता, ह्या तालुक्याच्या करता तर निश्चितपणे मागू शकतो. यांचं असते बरं कसं काय आम्हाला ओपन नसू द्या, कसं का असं पण असतंय. हे कालही आम्हाला त्यांनी सहकार्य केलेलंच आहे. तर मी मगाशी माहिती घेत होतो की फार्मास्युटिकल, देवेंद्र दादा तुम्ही आमदार झालेले आहेत, पण तुम्ही आधी नगरसेवक म्हणून सगळं राजकारणाचा अनुभव सगळा घेतलेला आहे. आमचं जरा थोडं हे जिल्हाध्यक्ष, हे जिल्हाध्यक्ष, मी जिल्हाध्यक्ष, त्यामुळे थोडंसं हे चालणार गमती. परंतु ही जी कंपनी फार्मास्युटिकल केमिकल युनिट जे आहे, मला जाणून घ्यायचं होतं की नेमकं केमिकल तयार होणार आहे किंवा आणखी काय आहे, तर मी समजून घेईल वेगळ्यानं परत ते. परंतु या चिंचोली एम I D C.